नमस्कार, मी ज्ञानेश्वर भगरे, Maharashtra Sanwad News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत.
विश्वशांती गुरुकुल निवासी शाळा वाखरी ही गेल्या 10 ते 12 वर्षापासून भीमा पाटबंधारे प्रभाग क्रमांक 2 यांचे अधिकारात येत असलेल्या ओढ्या नदीमार्फत कोणताही परवाना नसताना व कोणतीही पाणीपट्टी न भरता भीमा पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून आर्थिक देवाणघेवाण करून उघड मातेने पाणीचोरी गेली कित्येक वर्ष चालू आहे. सरकारी पाण्याची चोरी करून सहकारी लाखो रुपयांचा महसूल बुडवून राजरोसपणे विश्वशांती गुरुकुल संस्था पाणी चोरी करत आहेत. दुष्काळी परिस्थिती असताना सुद्धा शेतकऱ्यांना वेगळा न्याय व संस्था चालकांना वेगळा न्याय हा भीमा पाटबंधारे देत आहे. पाणीपट्टीचे फॉर्म भरल्याशिवाय व ती रक्कम जमा केल्याशिवाय एखाद्या शेतकऱ्याचे पीक जळत असताना त्याला पाणी मिळत नाही. पण या संस्थेकडे गेली 11 वर्षे पाणी चोरी करत असताना अधिकारी मात्र गप्प बसलेल्या अवस्थेत दिसत आहेत. सदर पाणी चोरीबाबत वारंवार लघु पाटबंधाऱ्याचे अधिकारी यांच्याशी संपर्क साधून सुद्धा पाणी चोरी करणाऱ्या संस्थेवर पंचनामा करतो म्हणून सांगणारे अधिकारी मूग गिळून गप्प आहेत. झिरो म्हणून काम करणारा तेथील पाटकरी येथील शेतकऱ्याकडून पैसे वसूल करण्याचे काम करत आहे. या संस्थेच्या पाणी चोरीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांची साखळी असल्याचे दिसून येत आहे. याबाबत श्रीकांत नारायण शिंदे यांनी माहिती अधिकारात माहिती उपलब्ध करत असताना हा प्रकार समोर आला आहे.
हे आता हा वाखरीवाडा आहे. वाखरीवाड्यावर भीमा पाटबंधारेच्या विभागाचं लक्ष असतं. आज ही जी पाईपलाईन दिसते ह्या दोन पाईपलाईनद्वारे MIT सारखी विश्वशांती गुरुकुल संस्था म्हणून जी आहे ती विश्वगुरुकुल शांती गेले कित्येक वर्ष पाणी चोरून वापरत आहे. या पाण्याचा कुठलाही त्या संस्थेकडे परवाना नाही, कुठल्याही संस्थेची म्हणजे परमिशन घेतली नाही, उचल परवाना भरला नाही, पाणीपट्टी भरत नाहीत. आज आमचा शेतकरी उन्हाळ्यामुळं व शेतकऱ्याची पिकं जळू लागली आहेत आणि ही संस्था लाखो रुपये कमवणारी संस्था एका विद्यार्थ्यामागं लाखो रुपये फी घेते आणि हे असे पाणी चोरून म्हणजे वापरते. मग ह्यांच्यावर कोण लक्ष देणार आहे का नाही? पाटबंधाऱ्याचे अधिकारी तर डोळ्याला पट्टी बांधून बसलेले आहेत आणि ही संस्थेवर काहीतरी कारवाई करावी म्हणून आम्ही गेले कित्येक दिवस झाला आम्ही हे करतोय. पण हे संस्थेचे अधिकारी तर मॅनेजर आहेत, नाही तर पाटबंधाऱ्याचे अधिकारी तर म्हणजे मॅनेजर असं जरा लक्षात येतं आहे. ही विहीर बघा, ही एवढी मोठी विहीर, पाणी चोरल्याचा ही ह्याच्यापेक्षा मोठा पुरावा कुठं नाही. एवढी मोठी विहीर भाडे करारावर घेतलेली आहे. आणि माझ्याकडं भाडे करारात घेतलेले आहे आणि ह्या विहिरीचा करार तर केलेला आहे, ते लोखंडे म्हणून कोण जे म्हणजे क्षेत्र मालक आहे त्यांचा करार केलेला आहे. पण ह्या तिकडे ह्या पाणी चोरीचा, ह्या संस्थेवर पाणी चोरीचा गुन्हा दाखल व्हावा अशी माझी तरी म्हणजे इच्छा आहे आणि ह्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. शासनाचे जी त्यांनी भीमा पाटबंधाऱ्याची फसवणूक केली आहे म्हणून भीमा पाटबंधाऱ्याच्या पण अधिकाऱ्यांनी फसवणुकीचा गुन्हा ह्यांच्यावर दाखल केला पाहिजे आणि पाणी चोरीचा पण गुन्हा दाखल करावा अशी माझी नम्र विनंती आहे आपल्याला.